ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात कुत्र्याच्या झुंडीने पाठलाग करून वृद्धाचे लचके तोडले. जयसिंगपूर येथील नांदणी रोडवरून मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास अनवर जमादार वय पन्नास हे जात असताना सुमारे पंधराहून अधिक मोकाट कुत्र्यांच्या झुंडीने जमादार यांचा पाठलाग करून हल्ला चढवला. यात त्यांच्या दोन्ही पाय, मांडी, पोट या ठिकाणी लचके तोडून गंभीर जखमी केलं. घटनास्थळी नागरिकांनी कुत्र्यांच्या झुंडीला हकलवून शासकीय रुग्णवाहिकेतून सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या घटनेने जयसिंगपूर परिसरात खळबळ उडाली आहे.
जयसिंगपूर येथे मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. नांदणी रोडवरील असलेल्या मच्छी मार्केटमुळे शंभरहून अधिक कुत्री आहेत. पंधरा ते वीस कुत्र्यांच्या झुंडी असून चिकन, मटन, माशांचे वेस्टेज खाण्यासाठी या ठिकाणी प्रचंड हैदोस मांडलेला असतो. एखादा नागरिक या परिसरातून जाताना जीव मुठीत घेऊन जावे लागतं. दरम्यान मंगळवारी सकाळी अनवर जमादार हे नांदणी रोडवरून येत होते. मालू हायस्कूलच्या समोरून हे जात असताना दहा ते पंधरा कुत्र्यांनी जमादार यांच्या अंगावर धाव घेऊन हल्ला केला. जमादार पळत असताना कुत्र्यांनी पाठलाग करून दहा ते पंधरा कुत्री त्यांच्या अंगावर तुटून पडली. या जमादार यांच्या दोन्ही पाय, मांडीचे लचके तोडले गेले. घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी या कुत्र्यांना हुलकवून जखमी जमादार यांना रुग्णवाहिकेतून सांगली सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आलं. अशी शहरात गंभीर परिस्थिती असताना जयसिंगपूर पालिका झोपेत असल्याचं चित्र आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.